नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कर्जत तालुक्यातील जलालपुर येथे बिबट्याची दहशत, वनविभागाचे झाले दुर्लक्ष. कर्जत तालुक्यातील जलालपूर हद्दीमध्ये मेंढपाळ लक्ष्मण लकडे यांच्या घोड्यावर बिबट्याचा हल्ला, घोडा ठार केला आहे. त्यामुळे या मेंढपाळाचे 30-35 हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. तरी वनविभागाने भरपाई द्यावी. या शिवारामध्ये बिबट्याचा कायम धुमाकूळ घडत असतात. यामुळे मेंढपाळांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. ही घटना पहाटे 4 वाजता घडली आहे. शेतकरी शिवाजी झगडे यांच्या शेतात मेंढपाळ वास्तव्यास आहेत. जलालपूर शिवारामध्ये मेंढपाळ मोठ्या संख्येने आहेत. त्यामुळे व शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. वनविभागाने लवकरात लवकर लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सखाराम लकडे, राजू लकडे, बाळू तांबे, बीरा दगडे, कामा लकडे, लक्ष्मण हाके, बबन दगडे, आपा जांभळे मेंढपाळ व शेतकरी वर्गाची आहे. अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. कर्जत तालुका प्रतिनिधी बबन हाके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.